नमस्कार. आशुतोष राणा वेगवेगळ्या कार्यक्रमात येतात तेव्हा त्यांना दिनकरांचं रश्मीरथीतलं ते काव्य वाचायला सांगितलं जातं आणि आशुतोष राणा सुद्धा रश्मीरथीतल्या त्या ओळी मुद्दाम म्हणून दाखवतात. राणा आले की हे ओघाणी आलं. कैलास खेरसाठी असंच एक गाणं निश्चित असतं. लता मंगेशकर यायच्या तेव्हा त्या काळामध्ये ऐ मेरे वतन के लोगों गा असं सांगितलं जायचं. त्या त्या आवडीच्या गायकाला त्याचं गाजलेलं गाणं म्हणायला लावलं जातं. जसं आपल्या स्टुडिओमध्ये हे आल्या होत्या तेव्हा पद्मजा फेनानी जोगळेकर, तेव्हा आपण दिवे लागले रे दिवे लागले त्यांना म्हणायला लावलं होतं आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी हे गाऊ का, मानसपूजा समर्थांचं तारक मंत्र गाऊ का. प्रत्येकाची एक अशी ओळख असते आणि त्या ओळखीवरती माणसं पुढे जात असतात. म्हणजे आपला तो हा आला शत्रुघ्न सिन्हा हॉटगान की लोक खामोश जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं म्हणायला लावतात. म्हणजे मी तुम्हाला क क क क क क किरण म्हटलं की कुणाविषयी बोलतो कळतं ना तुम्हाला, ते हाकणार हाका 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 हाकलणाऱ्या माणसाविषयी बोलतोय, काय गरज नाही मी तुम्हाला कुणाविषयी बोलतोय सांगण्याची. असं हे प्रत्येकाचं एक ठरलेलं असतं. ते त्याच्याशिवाय त्यांची ओळख अपूर्ण असते. काही गोष्टी हे फेम ते फेम म्हणतात ना, तसं त्याच्याशिवाय ती ओळख अपूर्ण असते. आणि अशा ओळखी दाखवल्यानेच आपलं स्थान टिकत असतं हे अनेकांना ठाऊक आहे. त्याच्यापैकीच एक प्रयोग झाला तो म्हणजे कालचा नीरगार, पाणी थंड नाही हो, निर्धार मेळावा. नीरगार असं वाटू शकतो, त्याचा उच्चार असा होऊ शकतो की नीरगार मेळावा झाला, तर तो निर्धार मेळावा झाला आणि तोही चलनी नोटाच्या गावच्या कारखान्यामध्ये. अर्थात nashik ला चलनी नोटाचा कारखाना आहे म्हणून तिथून कुणाला नोटा मिळतील असं नाही, पण असते एकेकाची श्रद्धा की जिथून पैसे छापले जातात अशा ठिकाणी मेळावा घेतला की आपली पैसे छापण्याची मशीन निर्वेदपणे चालू शकेल असं अनेकांना वाटत असतं. या निर्धार मेळाव्यामध्ये एक वेगळी गोष्ट घडली असं अनेकांना वाटतंय. मला ती वेगळी गोष्ट घडली असं वाटत नाहीये. जसं ते मन एकदा मन असं शाहरुख खानला म्हणल्यावर तो I love you का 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 किरण म्हणायचा ना, तसा प्रकार आहे तो. म्हणजे जसा तो खामोश म्हणा एकदा म्हणलं की मग शत्रुघ्न सिन्हा असं खामोश म्हणायचा, तसा तो प्रकार आहे. कारण उद्धव ठाकरेंना ए आयच्या द्वारे बाप आवाज ऐकवल्याशिवाय लोक स्वीकारणार नाहीत हे माहित आहे. म्हणजे तिकडे एकनाथ शिंदेंनी वेगळा पक्ष स्थापन करून हे सांगितलं की आम्हीच बाळासाहेबांचा खरा वारसा चालवतो आहोत. मग उद्धव ठाकरेंनी माझं पक्ष चोरलं, चिन्ह चोरला, बाप चोरला या गोष्टी सांगायला सुरुवात केली. आणि आता चोरलेला बाप परत आणला आहे आणि तो सुद्धा आपल्या आवाजात लोकांना यांना गद्दार म्हणतोय तर भाजपवाल्यांना कमळाबाई म्हणतोय, धोकादायक म्हणतोय, हे भावनिकरित्या पटवून देणं आवश्यक होतं. मग हे भावनिकरित्या पटवून देण्यासाठी काय करायचंय? कारण आता तर काही बाळासाहेब येणार नाहीयेत. बाळासाहेबांचा म्हणजे बाप आवाज ऐकवायचा असेल तर मदत घ्यावी लागेल ए आय ची. मग ए आय ची मदत घेऊन पित्याचा आवाज ऐकवला जातो आणि लोकांना शिवसेना बाळासाहेबांचीच आहे हे ए आयच्या माध्यमातून ठसविण्याचा प्रयत्न होतो. ते ए आय जे आहे ना, ते ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, म्हणजे सगळी कृत्रिमता आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारावर कृत्रिमरित्या आपल्या पित्याचा आवाज तयार करायचा आहे आणि लोकांना ऐकवायचं आहे की बाळासाहेब अजूनही उद्धव ठाकरेंच्याच मागे आहेत, बाळासाहेबांचा वारसा हा उद्धव ठाकरेंच्याकडेच आहे, हे बिंबवून द्यायचं आहे आणि त्यासाठीचा हा सगळा खटाटोप चालला आहे. मला काही छोटे छोटे प्रश्न विचारायचे आहेत लोकांना. प्रभू श्रीरामचंद्रांना आपण आराध्य मानतो मानतो ना? मग प्रभू श्रीरामाच्या नंतर प्रभू श्रीरामाच्या नंतर भारतामध्ये सर्वाधिक मंदिरं कोणाची असतील? लवकुशाची. म्हणजे भारतात असं लव मंदिर, कुश मंदिर, लवकुश मंदिर एकत्र असं कुठे दिसतं का? कधी दिसलंय तुम्हाला असं? लवकुशाचं मंदिर आहे कुठे भारतामध्ये? नाही सापडत कुठे. पण हनुमानाची मंदिरं कधी सापडतात? भरपूर. राम पंचायतन सापडतं, म्हणजे लक्ष्मण, राम, लक्ष्मण, भरत, जानकी, हनुमान असं राम पंचायतन सापडतं तुम्हाला. लवकुश मंदिर का दिसत नाही? त्याचंही वेगळं कारण आहे, तेही सांगतो. अजून एक उदाहरण सांगतो. आपण भगवान श्रीकृष्णालाही आराध्य मानतो ना, मानतो ना? मग भगवान श्रीकृष्णाच्या कोणत्या पुत्राचं मंदिर आहे हो? सांबाचं मंदिर आहे? नाही. पण राधेचं मंदिर आहे की नाही? अख्खं वृंदावन तर राधेच्या रंगात नाहून निघतं ना, राधेचं मंदिर आहे. भगवान श्रीकृष्णाच्या भक्ताची मंदिर आहेत, भगवान रामाच्या भक्ताची मंदिर आहेत. लवकुशाचा आहे का? सांबाचा आहे का? प्रद्युम्नाचा आहे का? नाही आहे. याचा अर्थ असा होतो की देवाचा वारसा हा देवाच्या पोराला मिळत नसतो, त्याच्या खऱ्याखुऱ्या भक्ताला मिळत असतो.
आपल्याकडं वारसा देण्याची, आदर देण्याची पद्धत ही पुत्राच्याकडं नाही आहे, भक्ताच्याकडे आहे. मग बाळासाहेबांचा वारसा हा बाळासाहेबांच्या पुत्राकडे जाईल की बाळासाहेबांच्या विचारावर निष्ठा ठेवणाऱ्या भक्ताकडे जाईल? अर्थात भक्त कोण हे प्रत्येकाने नक्की करायचं. म्हणजे मी एकनाथ शिंदेच भक्त आहेत, हे भक्त नाहीत असं म्हणत नाही, अजिबात नाहीये. म्हणजे माझा असा कुठला दावा नाहीये. मग बाळासाहेबांचा वारसा हा कोणाकडे गेला पाहिजे? त्यांच्या भक्ताकडे गेला पाहिजे. बाळासाहेबांच्या स्थानावर बाळासाहेबांच्यासाठी पूजन कोणाच झालं पाहिजे? भक्ताच झालं पाहिजे. आणि पहिल्यांदा असं घडलं की सांभाळा माझ्या याला, सांभाळा माझ्या त्याला म्हणून हेच का सांगितलं गेलेलं आहे. मंडळी, भक्ताच्या ऐवजी पोराची मंदिरं उभा केली जाऊ लागली की काय घोटाळा होतो हे काँग्रेसकडे बघा. जवाहरलाल, इंदिरा, राजीव, सोनिया, राहुल लागलं पंचक माग भारताच्या काँग्रेस पक्षाच्या. या काँग्रेस पक्षाच्या पंचकानं काँग्रेस संपवून टाकले. उद्धव ठाकरेंचंही असंच व्हायची शक्यता आहे का? आपल्या पित्याचा वारसा घेऊन स्वतःकडे देवत्व, तेच एक वाक्य, सांभाळा माझ्या पोराला, सांभाळा माझ्या उद्धवला, सांभाळा माझ्या आदित्यला. अरे महाराष्ट्र आहे की पाळणाघर? सांभाळा सांभाळा म्हणता म्हणता हे आवाज ऐकवून ए आय द्वारे बापाचा आवाज ऐकवायचा आणि त्या आवाजाच्या आधारावर सत्ता प्राप्तीचे प्रयत्न करायचे, यासाठी ते ते शिवसंचार वगैरे असलं काही स्थापन केलेलं आहे आणि त्यातून लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण लक्षात ठेवा, देव भक्ताचा असतो, लेकराचा नाही. नमस्कार.